बापा सुमन काकू, काय म्हणता हो? कशा काय आल्या आज? मोहिनी, काय सांगू हो तुला आता, तुला सांगू शकतो. कोणाला सांगितलं तर कोणी मला ऐकत नाही ना काही बोलत नाही. काऊन, काय झालं? काही बिघडलं काय घरी? काय म्हणते सून गीन मस्त असं आता सगळं चालू? सून? काय सून आहे का बापा ते? हा, स्वयंपाक करताना येत माहिती तिले, सगळं मलेच करा लागून राहिलं अजूनही। हे काय आली कडा सुमन हिच्याजवळ, शायनीजवळ? हा, इले तर भल्लच समजते घरातलं। स्वतःच्या घरात तर निवाळ पडून नाही राहिला आणि तिच्या घरात चालली काय हे निपटवाले आता? काय बाई हो सुमन, काय झालं? हा, काय म्हणते सून आता? मस्त असन बा तू आता चालू। काय विचारतो हो सरला बाई, काय माय सून आली माय घरात, आता काय सांगू तुला आता, तुझ्या सुनीत ना माया सुनीत किती फरक आहे। हा, मलेच करून खाऊ घाला लागून राहिलं तिले सारं, काहीच नाही करत ते, काही येत नाही तिले। फालतू चाली बापा, ह्या पोट्ट्यानं जबरदस्ती घेऊन आली, तर आता ठेवाच लागून राहिलं मला घरात। डायरेक्टच लग्न करून आलं माहिती, आता काय करू? जाऊ दे ना, आता आली ना, आली तर वागू आता तिले चांगली, शिकून दे, काही येत नसन तर। शिकवायचं आपलं काम नाही आहे काय? हो बापा, आता शिकवतो तो म्हणतो, शिकली पाहिजे ते। आता झोपलीच आहे अजून, पाय अजून उठाचीच आहे म्हटलं। 10 वाजले न 11 वाजले तरी उठायचा पत्ता नाही तिचा, उठतच नाही। काय करता आता? कालही तशीच, आजही तशीच। कितीक वेळा उठवा बाबा, तिथं जाव काय चांगलं वाटते का आपल्याला उठवायला तिले? सवय लाव ना मग तिले आता सकाळीच उठायची सवय लाव। काय काय करा लागते सांग तिले समजून। सून वाहिली ना म्हणा सकाळीच उठाव, अंगणात पाणी टाकाव, रांगोळी टाकाव, किती कामं असते हे समजत नाही काय तुला? तर समजते ना मग? अशीच करशील तू आता सुरुवातीपासून तर मग ते तशीच पाहत जाईन ना. म्हणून जाऊ दे, करते म्हणून बुडी म्हणून, करू दे म्हणून इलेच. हा, आणि पोट्टाही तसंच, त्यालाही सवय पडून जाईल. जाऊ दे म्हणून, करू दे आईले, तू आराम कर म्हणून. म्हणजे पहिलेही तिनं काय म्हणते केलं नाही काही, आताही करणार नाही, तू राय करत तशीच. बरोबर आहे काकू आत्याबाईचं, आत्याबाई म्हणते ते, कारण काय हे अशी सवय पडन तिले. आता आमच्या घरची परी पा, काही करता येत नाही ना तिले, तर पुरी वाया गेली आहे म्हटलं, काही समजतच नाही तिले. आणि आमच्या आत्याबाई तिले कोणतंच काम सांगत नाही, त्याच्यानं ती एवढी डोक्यावर बसून गेली आहे म्हटलं, तर काहीच करायला पाहत नाही, ऐकतही नाही कोणाले. माई मशीन जाळून ठेवून दिली तिनं. आता तिला मशीनच भरून मागतो ना, मागितली तरी किती बेशरम आहे, देऊन नाही राहिली आणून. हो बाई, सांग बरं, मशीनीत कोण भांडे धुते बाई? हा, आता माहीत झालं ना मला, एवढं बेकार वाटून राहिलं. बरं झालं माझ्या घरी मशीन नाही आहे, नाही तर काय माहित माझ्या सुनीनं काय केलं असतं तर, स्वतः जाऊन पडली असती त्याच्यात का मला नेऊन टाकलं असतं तर. मोहिनी, जा ना आता, कर ना घरातलं. आता काय म्हाताऱ्या माणसाला त्याच्या गोष्टी करू द्या लागते. बसतो आम्ही, करतो दोघी जणी, तू जाय आता घरात. आता बाई, काकू काही तुमच्यासोबत थोडी बोलायला आल्या, तुम्ही होते का इथं? त्यानं मलाच ताबत दिला मोहिनी मोहिनी करून, आणि तुम्ही आता गोष्टी करत बसता म्हणता, माझ्यासोबत बोलायला आल्या ते आता. तुझ्यासोबत काय बोलन ते आता? तुला काय समजून राहिलं? स्वतःच्या घरातलंच तर काही समजत नाही काय करायला लागते काय नाही तर, आणि दुसऱ्याच्या घरात जातं काय आता निवाड पाडाले? अव सरलाबाई, बरोबर आहे तिचं, तिच्यासोबत बोलायला आली मी, कारण माझ्या सुनीले तेच सुधरवू शकते. असं म्हणजे काय हे शाळा घेऊन राहिली काय सुधरवाची लोकाईले? नाही, तसं नाही. कसं असते तुम्हाला सांगतो, तुमच्याकडून नाही होत सुधरवणं, ते मोहिनीसारखीनच करा. मोहिनी कशी समजून सांगन ना तिले, त्या पद्धतीनंच समजन म्हटलं ते. हा हो काकू, बरोबर आहे तुमचं. आमच्या हे तुम्हाला माहित आहे का मोहिनी काय आहे म्हणून, पण आमच्या आत्याबाईलाच समजत नाही. त्याला तर असं वाटते का कोणालाच काही समजत नाही, फक्त त्यालाच समजते सगळं. मोहिनी बा अशीच आहे बह्याट. मोहिनी, ये जो जराशी घराकडे काय. बरं काकू, येऊन जाईन ना. आणि येईन, पण काय बोलू काकू मी तिले? तिनं मला बोलली म्हणजे शिव्या दिल्या म्हणजे मग हाकलून द्याव तिनं मला.
अशी कशी हाकलते ते, तिलेच हाकलून देतो घरातून मी। लय जरा नखरे करून राहिली ते, पोट्ट लयच करून राहिला ना बिचारे। हा अव काय म्हणते साजरा बसते तिथं आणि गोष्टी करते दोघं जण, शरम नाही वाटत त्याला जराशी? आपल्याला घराच्या बाहेर यायला लागते त्याच्यासमोर सांग। आपल्याला शरम वाटते म्हटलं, पण त्याला शरम नाही वाटत। सांग काय करावं आता ह्या नवीन पिढीचं? सारेच तसे आहे, तिलेच म्हणून काय करता, आमच्याच घरी कोणते कमीचे आहे? हा आणि जिले सांगून राहिली तेच कोणती कमी आहे? आता बाई डायरेक्टच बोल ना, इनडायरेक्ट काय बोलता अशा? हा डायरेक्ट डायरेक्ट सांगा ना का मोहिनी मोहिनी तूच अशी आहे, मोहिनी तूच तशी आहे। आता बाई मी अशी कधी करतो, कधी केलं मी असं? असं आहे, दोन लोक आपल्याला विचारायला येते का नाही तर सासूच तोंड घालते मंदा मंदात। म्हणजे सासूला असं समजते वाटते का फक्त मीच हुशार आहे, मलाच समजते मी सासू झाली तर, आणि आपण सुना होय तर आपल्याला काहीच समजत नाही, आपण बह्याडच आहे काय असं वाटते सासूले। माझ्या सासूले तर पहिले असं वाटते। हा जेव्हा तेव्हा पाहिल्या का नाही तर मला टोकतच राहते, आणि कोणी विचारायला आलं ना तर स्वतःच बोलते मंदात येऊन। त्याले म्हणून राहिली बाई मशीन खराब झाली तर त्या परीला आणून मागा। हा सांगा तिले, त्या पोराला सांगा तुमच्या का मशीन आणून दे म्हणून खराब केली ना, ते नाही सांगणं होऊन राहिलं त्याच्या कोण। हा हा फक्त मी कुठं बोलत असली का तिथं येते त्या बोलायले, मशीनची गोष्ट केली का बोलतच नाही, त्या शब्द बोलत नाही। त्याला तर बरं वाटत असन का बरी बिघडली मोहिनीची मशीन। हा का आता बा इले हातानं धुवा लागले पाहिजे कपडे, म्हणजे मय वाके झाले पाहिजे असंच वाटते नाही यायले। नाही कोणी आणून देईन ना, आता मामाजीच्याच मागं लागतो, मामाजीलाच मागतो आता आणून, अशी कशी देत नाही? हा म्हणजे बिघडवली ना, आणि राजेशजी कसे आणून देईन? नाही नाही नाही, त्याच्या मागं खर्च नाही लावत मी आता। आमचंच बजेट बिघडते मग तर यायचं काय आहे? हे मस्त साडीत उडवते एवढाला पैसा। आता फक्त मामाजीला येऊ दे, मामाजी याची देरी आहे फक्त। मामाजी आले का मामाजीला सांगतो, मामाजी मला मशीन आणून द्या म्हणून पहिले तुम्ही। हा हिनं बिघडून ठेवली म्हणून, आणि आता बाई इले म्हणून अजून बडावा देऊन राहिल्या म्हणून। वा वा बापूजी मस्त आहे तुमचं, आले कोणी खरेदी करून, पैसे नाही पैसे नाही म्हणता। हा माझ्या नवऱ्यानं पैसे मागितले तुम्हाला तर पैसे नव्हते तुमच्याजवळ, अन आता काय म्हणते एवढाले खरेदी करायला कुठून आले पैसे?
अरे वहिनी ते काय म्हणते
काही नका म्हणू, कायले आता सफाई देता? हा सफाई द्या ना तुम्ही, तरी तुमची चोरी तर पकडलीच गेली कनी। मग मशीन बिघडवली, तुम्हाला म्हटलं मशीन भरून द्या म्हटलं, तुमच्या बायकोला म्हटलं मी मशीन दे म्हटलं मी भरून, तर म्हटलं काय तिनं हो म्हणून, पैसे नाही म्हणते आमच्याजवळ, आम्ही काय द्या म्हणते भरून, मग कोण देईन माझी मशीन भरून? मला माझी मशीन भरून पाहिजे ते आता। हा जशी तुम्ही फोडली तोडली पुरी मशीन तोडून टाकली म्हटलं तुमच्या बायकोनं। हा जराशी कामात नाही पडत ते, जळून गेली पुरी, धुवा निघाला त्याच्यातून। ते मशीन मला चांगली एक मला नवीन आणून पाहिजे, मला चांगली नाही करून पाहिजे काहीच नाही पाहिजे, मला नवीन आणून पाहिजे, ते चांगली होत नाही आता, मला मशीन आणून द्या तुम्ही।
वहिनी पण आता पैसे नाही ना बा माझ्याजवळ।
बापूजी हे पहा आता तुम्ही ह्या गोष्टी कनी बाकीच्या सांगत बसा, मला नका सांगत जाऊ, मला सारं माहिती तुमच्यावर पैसे आहे नाही आहे सगळं आहे। एवढा मोठा पगार येते तुमचा, काय करता तुम्ही पगाराचा? बघितलं सुमित, आहे ना या बाईचा आपल्या पैशांवरच डोळा आहे ना, आणि नुसतं जळते ही बाई माझ्यावर जळ कुकडी, नुसतं जळत राहते, जेव्हा पाहिलं तेव्हा थोडीशी शॉपिंग केली की जळली, थोडीशी शॉपिंग केली की जळली।
परी तू चुप राह सध्या, बोलू नको ना काही।
का का नाही बोलू मी? हा मला चुपच ठेवतो का नेहमी? मला चुप ठेवतो आणि ती ती तिच्या नवऱ्याचे ऐकत नाही म्हटलं, नवऱ्याच्या समोर समोर बोलते म्हटलं, आणि मला फक्त तू चुप ठेवत जा, चुप राहायला सांगत जा।
अरे बा आता काय करताय आता, थ्याही भांडण तूही भांडशील, दोघं भांडतच राहणार काय घरात? अजून सारे येऊन जाईल, अजून बोलन ना, मलाच बोलन सगळे, तुला थोडी बोलन काही, तू तर चुपचाप निघून जाशील, मग मलाच ऐका लागन सगळ्याचं।
बापूजी ऐका लागन म्हणजे करूनच तसे राहिले तुम्ही, ऐका जोगते तर मग। हा आम्ही बोलतो तर आम्ही काय मॅड थोडी आहे की बोलून राहिलो? काय बाई तुमचं ही एवढाला पगार येते तुम्हाला, पुराचा पुरा बायकोच्या ह्याच्यात खर्च करता, थोडंसं समजते तुम्हाला? हा?
वहिनी, सारं समजते मला, मला काही सांगू नका तुम्ही ह्या गोष्टी।
तुमच्या म्हटलं भावानं पैसे मागितले त्या दिवशी, तुम्हाला किती अडचण होती त्याले, दिले तुम्ही? अन बापूजी, तुम्हाला हे नाही समजून राहिलं, त्या दिवशी तुम्ही तुमच्या भावाजवळून उसने घेतले पैसे 20,000 रुपये, दिले तुम्ही वापस? हा, ते पैसे द्यायचं समजून नाही राहिलं तुम्हाला, अन बायकोसाठी शॉपिंग करायचं बरं समजून राहिलं। बरं असंही नाही का सस्ती सुस्ती शॉपिंग आहे तुमची? 30-30 हजाराची, 40-40 हजाराची साडीच घेत असते का बापा? ह्या कोणत्या साड्या होय? हा, एवढ्या महागाच्या घेऊन घेते ते।
वहिनी, माझ्याजवळ पैसेच नव्हते तर कुठून देईन मी? आता हे पैसे, माझा पगार झाला, मग ते म्हणे मला साड्या नाही म्हणे घालाले, तर घेऊन द्या म्हणे सुमितजी, म्हणून आणायला गेलो होतो, तर दोन तर साड्या आणल्या वहिनी।
असं दोन साड्या आणल्या नाही? अन पगार झाल्या बरोबर साड्या नाही तिच्याजवळ? तिच्या साड्या तुम्ही चालून पहा तिकडे, किती मोठ्या साड्या आहेत। हा, तर मग मी माझ्या नवऱ्याच्या पगारानं आणते म्हटलं साड्या, तुला काय करायला लागते? हा, आणि मी परत परत घालत नसते, एकदा घातली साडी परत घालत नाही मी। मग तू कशाला मला विचारते? माझ्या नवऱ्याच्या पगाराने मी साड्या घेऊ नाही तर काही पण करू, उडवून टाकू असे पैसे, तुला काय करायचं? तू तुझ्या नवऱ्याच्या पगारानं नाही तर कोणाच्या आण, मला काही नाही करायला लागत त्या गोष्टीचं। तुझ्या नवऱ्याचा पगार असा उडवून टाक तिकडे नेऊन रस्त्यावर, पण मै पहिले मशीन भरून दे। हा, तुझ्या काय बापाने दिली होती मशीन ना तुझ्या नवऱ्याने आणून दिली होती, त्यासोबत नाही आणली। मै मशीन आहे म्हटलं ते माझ्या प्रेझेंटची, मै मशीन पहिले भरून दे, मला कपडे धुवा लागते, माझी कंडिशन नाही आहे कपडे धुवायची हातानं, पहिले मै मशीन आणून दे आणि मग काही करत बस तिकडे। मी देत नाही मशीन भरून। काय म्हणते मग? मशीन तर घेईनच हो मी, आणि तुझ्याच जवळून घेईन, तू काय देत नाही मले। हा, मी तर आज मामाजीले म्हणतो, असे कसे देत नाही तर माहीतच पडते तुम्ही आता। राहू द्या बापूजी, तुम्ही नका देऊ, कोणीच नका देऊ, मी आता मामाजीले म्हणतो, नाही कोणी घेऊन देईन तर मामाजी घेऊन देईन मला मशीन। हा।
वहिनी, दादाला सांगा ना मग आणाले, राजेश दादा आणन।
हा बापूजी, सगळा ठेका राजेशजीनच घेतला आहे का नाही ह्या घराचा, सामानापासून तर सगळ्या गोष्टीपासून। अन राजेशजीच सगळं करते। आता पहिले पैसाही देते घर चालवासाठी, कोणत्या वस्तू तुटफूट झाल्या तर तेच आणन, हा दवाखान्याला पैसाही तेच लावन, सगळं तेच करन, तेनच ठेका घेतला या घराचा। एक तुम्ही आणि ते भाऊजी दोघं काहीच नका करू ना। सुमित, चल ना आतमध्ये। काय इथे बडबड बडबड करत बसला आहे विनाकारणच? चल तिकडे, मला साड्या पण ट्राय करून बघायची आहे ते। हो, जा ना बापा तुमच्या खोलीत, कोण म्हणते जाऊ नका। अन बापूजी, आता तुमचा पगार झाला, साड्या आणायला गेले तुम्ही, हे समजलं तुम्हाला, पण आता महिन्याच्या खर्चाचे 10,000 रुपये द्यायला लागते, ते माहित आहे का तुम्हाला? बापरे, हिला मोठी आठवण आहे पैसे द्यायला लागते म्हणून। काय द्यावा मी पैसे? आम्ही काय काही काही तर बाहेरच खातो। तुम्ही बाहेर खा नाही तर घरात खा, मला काही करायला लागत नाही, तर द्या नाही तर नका देऊ पैसे। आता आम्ही हिश्श्यावर जेवढे येते तेवढेच देऊ, तिकडे काही आणा नाही तर नका आणू। आणि आम्ही तुम्हाला खाऊ देऊ नाही आता घरात, पैसे नका देऊ फक्त तुम्ही। असे कसे करता तर माहीतच पडते। बघितलं किती बोलते ही बाई? हा, किती बोलते, किती बोलते, मला पण बोलते, तुम्हाला पण बोलते, तरी तुम्ही काही शब्द बोलत नाही हो। का बरं असे करताय?
जाऊ दे, बोलू दे, आता काय करतो? अन त्याही तो गलतीच केली ना, मशीन तोडली त्याची। आता बरोबर तर आहे, त्याचं भरून तर मागून राहिल्या, पण आता पैसे तर आहे नाही माझ्याजवळ, आता कसं भरून देऊ मी? पाहा लागन, नाही तर ॲडव्हान्स घ्यायला लागन बस जवळून आणि देऊन द्या लागन वहिनीला मशीन भरून।
हा, हे गलती करायचीच नाही, मशीन बिलकुल मला दिसलीच नाही पाहिजे। मशीन आणली ना तू, तर मी तोडून फेकूनच देईन म्हटलं तिकडे, परत तोडून टाकन ते मशीन। काही गरज नाही म्हटलं मशीन वगैरे आणून द्यायची, बघतीन ते त्यांचं। मला काही तसे कपडे धुवावं लागत नाही, मी तर लॉन्ड्रीमध्येच टाकते माझे कपडे धुवायला, तुझे पण टाकून देत जाईन आजपासून। आणि काही गरज नाही त्यांची हे करायची, जास्तीची चापलूसी करायची गरज नाही आहे म्हटलं, बघतीन ते त्यांचं।
हो हो, तेही बरोबर आहेस म्हणा। ठीक आहे, चल मग खोलीत चल ना आता, इथंच उभी राहतं काय? अजून कोणी आई गी आली तर अजून आई बोलन बरं।
आई नाही बोलत, सासूबाई काही नाही बोलत मला। सासूबाईंना तशी पण आवडते मी, त्यांना खूप छान वाटते मी मला, म्हणजे माझ्याशी चांगलाच बोलतात त्या। हीच आहे फक्त एक तुमची वहिनी की ज्यांना मी आवडत नाही बिलकुलच। मामाजी, आता पा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मामाजी। माहित आहे काय, आपली कपडे धुवाची मशीन परीनं खराब केली, तर त्याला घेऊन मागून राहिलो ना, तर घेऊन नाही देऊन राहिली। आणि एवढ्या आता माहित आहे, 40-50 हजाराचे कपडे आणले ते ना आता, पण माहित आहे काय, मशीन नाही घेऊन देऊन राहिले। आता त्या मामाजीला पागल करतं काय घरात? कसे इथे सायसूद राहते घरात, येते तिकून, खाते पेते, आराम करते, तर त्याला करू देत जाणं का? आता आमच्या बरोबर त्याचे डोकं मॅट करून राहिली। आता बाई, मी मॅट नाही करून राहिली, बाई गोष्ट कोणी घरात ऐकूनच नाही राहिलं, तर मग सांगू कोणाला? मामाजीलाच सांगन ना। हा, मी म्हटलं त्याला, म्हटलं आपलं सुमित बापूजीले, मग आणि ते साड्या घेऊन आले परीसाठी, तर म्हटलं मशीन भरून द्या म्हटलं। आता काय न धुवन म्हटलं मी कपडे, किती मोठे कपडे ऑफिसचे पडले आहेत राजेशजीचे, काय न धुवा त्या बाई मी? हं? तुम्ही धुवान काय मग त्याचे कपडे? आता परीला सांगू? हा, मग कोणी ऐकून नाही राहिलं तर काय करू मग? आता मामाजीलाच म्हणतो मी।
सुनबाई, द्या बरं त्या सुमितला आवाज द्या बरं.
मग नाही तर काय मामाजी, तशीच तर म्हणून राहिली मी। आता बाई कोणती गोष्ट लागूच देत नाही, त्याला असं वाटते का नाही आणलं तर बरं आहे, नाही केलं तर बरं आहे। मामाजी, तुम्ही सांगा, एवढ्या दिवस त्याच्यावरच चालू आहे ना सगळीचं, आणि आता काय म्हणते तर खराब झालं तर आता कोणी करून नाही राहिलं ना, कोणी आणायचा विचार करून राहिलं। तुम्ही काय घरातल्या गोष्टीवर लक्ष देता हो? हा, पाच बसून घरातल्या बाया बाया त्याच्या गोष्टी।
सरला, हे काही बाया बायाची गोष्ट राहिली काय? घरातली गोष्ट होईना. पोरं हे आतापासून एवढाला पैसा उधळण तर कसं जमान उद्यासाठी? मग जमा कसे करतील ते?
पाहिजे त्याचं ते, तुम्हाला काय करायला लागते एवढं? आणि नसलं काय म्हणते तर फालतू बोलत बसता आणि ते तिच्या मागे लागत बसता। ते मोहिनी काय जागेवर आहे काय ते? तिच्या मागे लागत नका जाऊ जास्त।
तुम्ही हे गोष्ट लागून घेतली असती कनी तर मला आता लागायचं कामच नसतं पडलं. तुम्हीच समजून सांगायला लागत होतं का आणून दे. एक तर काय म्हणते तो वस्तू खराब करायला नव्हती पाहिजे, आणि केली तर केली, आणून द्याव ना मग. नाही कोणी आणून देईन तर मी आणून देईन मशीन.
नाचा आता सुनाईच्या मनानं, कुदा त्याच्याच मनानं, जशा जशा करते कणी त्या तशा तशा करू देत जा त्याले।
अरे बा सरला, आपल्या सुना होय त्या, आपल्या मनानं ऐकते त्या, तर त्याच्याही मनानं ऐकणं आपलं काम आहे. त्या खुश राहील तर आपलं घर आनंदी राहील. तुम्ही म्हणाल का त्याला काही ऐकतच नाही, त्याचं काही लागूच देत नाही, तर कसं जमन? कोणासाठी आहे हे एवढं मोठं सगळं वैभव? त्याच्याचसाठी आहे ना शेवटी.
हा, माझ्या जमान्यात तर काही नव्हतं तुमच्याजवळ, आता येऊन पडलं सारं। हा, मी हातानं कपडे धुतले म्हटलं, मला नाही झाले काय लेकरं? एवढे मोठे चार चार लेकरं झाले तरी म्हटलं हातानं कपडे धुतले म्हटलं, एवढाले लेकराचे धुवं, तुमचेही धुवं, आणि करायला कोणी नव्हतं। आणि ह्या ह्या तर काय म्हणते तर बस फुल बिझनेस आहे आता बस। काय म्हणते, जरासं झालं का लागला नेट तेले कामाचा, काम करायच्या येते जीवावर, तर काय करन मग? मग हे का पाहिजे आणि ते पाहिजे, आता कपडे धुवाची मशीन पाहिजे म्हणून, काही दिवसानं भांडे धुवाची पाहिजे म्हणून, काही दिवसानं म्हणून स्वयंपाकाची पाहिजे म्हणून, घ्या ना साऱ्याच्या मशीना ठेवून, कायले करता हातानं काम?
काय झालं बाबा, आवाज दिला तुम्ही? अरे सुमित, एक ते कपडे धुवाची मशीन घेऊन ये रे. वहिनी म्हणे काय बाबा तुम्हाला असं मशीन पाहिजे म्हणून? पण बाबा आता हिशोब थोडंसं हे झालं ना, काय म्हणते पगाराचं? काय झालं पगाराचं? कमी पडले काय सुनबाईच्या साडीले पैसे? पाहिजे काय अजून? 10-20 हजार रुपये देऊ काय अजून त्याच्यात? नाही नाही बाबा, तसं नाही. ठीक आहे बाबा, आणून देतो, उद्या आणून देतो बाबा. आता आज तर नाही होत, उद्या आणून देतो. ठीक आहे, उद्या मशीन येऊन गेली पाहिजे घरी. आता मला त्या मशीनसाठी कल्ला आला नाही पाहिजे, अन कोण म्हटलं नाही पाहिजे, विषय नाही निघाला पाहिजे डबल आता तो मशीनचा. ठीक आहे बाबा.
आता कसे मानले, मानून नव्हते राहिले। मामाजी जवळ गेली गोष्ट का बरोबर सगळेच माना लागते।
जमलं बा, असे पाहिजे पण सासरे घरातले. सासरे असे असले ना घरात तर कोणाची बोलायची काम पडत नाही आणि घरात भांडणच होत नाही. हा मुखिया म्हणते ना घराचा, म्हणजे पाया मजबूत पाहिजे घराचा. खरा पाया मजबूत असला का कोणी काही म्हणू शकत नाही आणि बोलू शकत नाही. आमचे मामाजी मस्त आहे बा. आत्याबाई आहे पण आत्याबाई कोण नाही होत, घर सांभाळणं नाही होत ना काहीच नाही होत. आत्याबाई तर अजून सुनाईत एकीमेकीत भांडणं लावून देते, पण असं नाही का त्याला कमी करावं म्हणून, बिलकुल करत नाही, त्याच्याकडून होतच नाही. फक्त हे काम मामाजीच करू शकते.
मोहिनी वहिनी, हे घ्या मशीन घ्या. मशीन पाहिजे होती ना तुम्हाला? पहा बा मशीन पसंत आहे काय आहे कशी आहे तर पाहून घ्या।
बापूजी, हे मशीन तर लय लहान आहे. माझी मशीन मोठी होती ना, एवढी शिकवून आणली तुम्ही. मला मोठी मशीन पाहिजे, हे एवढीशी मशीन नाही पाहिजे मला. लागन तर उद्या आणा, हे मशीन वापस करून द्या, मला नाही पाहिजे एवढीशी मशीन. किती कपडे धुणं होते याच्यात.
वहिनी आता लहान ना मोठी जे आणली ते ठेवून घ्या आता।
काऊन ठेवून घेऊ मी? जे आणली ते असं कसं ठेवून घे? ठेवून नाही घेत मी, मला नाही पाहिजे हे मशीन. माझी मशीन मोठी होती, जाऊन पहा नाही तर कशी आहे मोठी. बस तेवढी मशीन पाहिजे मला, त्याच कंपनीची तशीच मशीन पाहिजे जशी होती तशी. म्या म्हटलं लय यानं मागितली होती, माझ्या बहिणीने दिली होती म्हटलं मला प्रेझेंटमध्ये ते. हा जाऊन स्वतः पाहिली होती म्हटलं अशी पाहिजे तशी पाहिजे. आणि तुम्ही काय म्हणते हे असं काही आणून माझ्या मस्तकी मारान काय? मला नाही पाहिजे हे.
अरे बा वहिनी ठेवून घ्या ना, किती महाग झाल्या मशीन आता, हे की सस्ती झाली काय?
ह्या विचार पहिले तुमच्या बायकोनं मशीन तोडायच्या वेळेस करायला लागत होता. मशीन जायच्या वेळेस माझ्या हातानं जळली असती का नाही तर मी म्हटलंही नसतं म्हटलं, स्वतः राजेजीला आणून मागितली असती. पण तुमच्या बायकोनं तोडली ते आणि तिनं मुद्दामून तोडली. कपडे धुवून जर खराब झाली असती तर काहीच नसतं म्हटलं, होतच असते बा, झाली असन. पण तिने भांडे टाकले त्याच्यात, भांडे कोण धुत असते त्याच्यात? पाहिलं का तुम्ही आजपर्यंत वॉशिंग मशीन मध्ये कोणी भांडे धुते म्हणून? हा हा, ते नाही जमत मला. मला पहिले तुम्ही मशीन दुसरी आणून द्या, मोठी पाहिजे मला, एवढीशी पाहिजे नाही.
ठीक आहे बा, मोठी आणून देईन मग आता।
हा 2 दिवस उशिरा आणली चालते, पण मला मोठीच मशीन पाहिजे.
ठीक आहे ना, ठीक आहे, मोठी आणून देईन।
असे आहे पहा घरचे. हा मागतलं काही आणि आणते काही. बायकोसाठी साड्या आणते तर कितीच्या आणते? 30,000 40,000. आणि यायले 20 ना 25 हजाराची मशीन महाग झाली म्हटलं आता. म्हणजे स्वतःसाठी किती रुपयाचं आणते माणूस आणि दुसऱ्यासाठी काही आणून त्याच्या मस्तकी मारून देते. पण मी मोहिनी होय म्हटलं, असं तसं घेत नाही. मला जे मग वस्तू पाहिजे का नाही तेच घेतो मी. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आता पहा मोहिनीचे व्हिडिओ. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यावरचे व्हिडिओ पाहत जा, शांताबाईचे व्हिडिओ राहते त्याच्यावर. तोपर्यंत भेटू आता आपण. आणि आपल्या नवीन चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते तुम्हाला, ते क्लिक करायचे आणि व्हिडिओ पाहायचे. चला मग भेटू आपण उद्या. तोपर्यंत मोहिनीला सगळेले बाय बाय.